दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत. पीक, जनावरे आणि घरं वाहून गेली. अशा संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महायुती सरकारनं बत्तीस हजार कोटी रुपयांचं ऐतिहासिक पॅकेज जाहीर केलं. पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचा शासनाचा प्रयत्न असून कोणत्याही शेतकऱ्याला मदतीपासून वंचित ठेवलं जाणार नाही, असं आश्वासन आमदार सुभाष देशमुख यांनी दिलं. गुरुवारी दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त भागांची पाहणी करताना आमदार देशमुख यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. यावेळी हनुमंत कुलकर्णी, तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, तहसीलदार सुजित नरहर, गटविकास अधिकारी राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार आदी उपस्थित होते. यावेळी आमदार देशमुख यांनी पाकणी, शिवणी, तिऱ्हे, पाथरी, तेलगाव सीना, डोणगाव, नंदूर, समशापूर, अकोले, मंद्रुप, मनगोळी, वांगी, वडकबाळ, होनमुर्गी, राजू, रावराद, बोळकवठे, हत्तरसंग कुडल, संजवाड, सिंदखेड, हत्तूर आदी गावातील शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या.
The news plus चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.